कळस केलाय. कळस म्हणजे किळसवाणी भाजपा झाली आता. रेवण्णा, जो प्रज्वल रेवण्णा आहे, ज्याला आता तिकीट दिले गेली, ज्याच्यावर अनेक प्रकारचे कर्नाटकामध्ये पेन ड्राईव्ह आहेत, ज्यांच्यावर आपल्या बलात्काराचा गुन्हा दाखल आहे, बलात्काराला जर तुम्ही भारतीय जनता पक्ष तिकीट देत असेल तर महिलाप्रती यांचे विचार आणि यांची महिलांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे हे आपल्याला दिसून येईल. खरं तर यांच्यावर कुठलीच कारवाई होत नाही. बलात्कारांचे पुरावे मिळाले. खुद्द देवगौडांनी त्यावेळेस हे सर्व पुरावे पंतप्रधानांच्याकडे पाठवले होते, पेन ड्राईव्ह पाठवला होता. त्याबरोबर ब्रिजभूषण सिंगवर गंभीर आरोप झालेत, संदीप सिंग सैनीवर आरोप झालेत, कुलदीप सिंग सेंगरवर आरोप झालेत, पद्मराजनवर आरोप झालेत, रामदुलार गौरवर आरोप झालेत, कन्हैयालाल मिश्रा, चिन्मयानंद, जारकीहोली हे सर्व बलात्कारी महिलांचं शोषण करणारे भारतीय जनता पक्षाचे प्रचारक, स्टार प्रचारक म्हणून फिरतायत. अरे जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगा. कुठल्या नीतिमत्तेच्या आणि नैतिकच्या घोषणा सांगत भाषण करताय, हे सर्व आता जनता उघड्या डोळ्यांनी बघते आहे. बलात्कारी, भ्रष्टाचारी हीच सगळी यांची जर यही हमारी प्रॉपर्टी सारी असं म्हणून जर ते वागत असतील तर मात्र हा देश हा कुठे घेऊन चाललाय भारतीय जनता पक्षाने ही आता जनता ओळखून आहे. म्हणून तिसरा चौथा येऊ दे, चौथा टप्पा येऊ दे, लोक यांना गाडण्याची वाट बघत आहेत आणि यांना गाडल्याशिवाय राहणार नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे.